दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
राहुरीच्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी अरुण बाबूराव तनपुरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. गुरुवारी सकाळी विवेकानंद नर्सिंग होम येथे प्रांताधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. अरुण तनपुरे यांच्या बिनविरोध निवडीनंतर समर्थकांनी जोरदार फटाके फोडून जल्लोष केला, तर सर्व संचालक मंडळानं नवनियुक्त चेअरमन अरुण तनपुरे यांचा सत्कार केला. यावेळी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, कारखान्याचे संचालक रावसाहेब तनपुरे, हर्ष तनपुरे, अशोक उऱ्हे, ज्ञानदेव कोळसे, अरुण ढूस, कृष्णा मुसमाडे, भारत वारुळे, मीना करपे, ज्ञानेश्वर खुळे, ज्ञानेश्वर पवार, प्रमोद तारडे, वैशाली तारडे, सुनील मोरे, किसन जवरे, भास्कर ढोकणे, जनार्दन गाडे, अरुण ठोकळे, सपना भुजाडी, जनाबाई सोनवणे, रावसाहेब तनपुरे, अशोक तमनर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आज फक्त चेअरमन पदाची निवड झाली असून व्हाईस चेअरमन पदाची निवड न झाल्यानं अनेक इच्छुकांची निराशा झाली आहे. मात्र येत्या काळामध्ये कारखान्याच्या व्हाईस चेअरमन पदासोबतच विवेकानंद नर्सिंग होमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आणि लक्ष्मीनारायण ट्रस्टच्या निवडी होण्याची शक्यता आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.